समाजसुधारक महात्मा ज्योतिराव फुले यांच्या एकशे पस्तीसाव्या स्मृतीदिनाच्या औचित्य साधत शिवसेना युवासेना पुणे शहर प्रमुख निलेश गिरमे यांच्या वतीने गंजपेठ येथील महात्मा फुलेवाडा येथे दीपांजली व स्नेह मेळाव्याचे आयोजन करण्यात आले भिडेवाडा राष्ट्रीय समितीच्या अध्यक्ष निलेश गिरमे यांच्या माध्यमातून गेल्या पाच वर्षांपासून हा उपक्रम सातत्याने राबविला जात आहे यावेळी महाराष्ट्र विधान परिषदेच्या उपसभापती डॉक्टर नीलम गोरे व माजी आमदार रवींद्र धनगेकर यांच्या उपस्थितीत एकशे पस्तीस दिवे प्रज्वलित करून महात्मा ज्योतिराव फुले यांच्या स्मृतीला अभिवादन करण्यात आले कार्यक्रमादरम्यान मान्यवरांच्या उपस्थितीत भारतीय राज्यघटनेच्या प्रस्तावनेचे सामूहिक वाचन करण्यात आले तसेच लहान मुलांना शैक्षणिक साहित्य वाटप करून सामाजिक बांधिलकी जोपासण्यात आली यावेळी बोलताना उपसभापती नीलम गोरे म्हणाल्या की महात्मा फुले यांचे कार्य हे नेहमीच समाजाला दिशा देणारे आणि प्रेरणादायी राहिले आहे समानता शिक्षण आणि सामाजिक न्यायाचा दीप यांनी प्रज्वलित केलाय कार्यक्रमास युवासेना महाराष्ट्र राज्य सचिव किरण साळी जिल्हाप्रमुख निलेश घारे सोमनाथ कुठे लोकेश राठोड निलेश जगताप अभिजित पवार राम तोडकरी रितिक गलांडे विनोद राठोड गणेश राठोड अनिकेत रावळेकर प्रशांत जाधव सतीश ढेरे बबलू सुरवशे सचिन कांबळे तसेच शिवसेना व युवासेना पदाधिकारी कार्यकर्ते आणि नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते कार्यक्रमाचे यशस्वी आयोजन शिवसेना युवासेना पुणे शहर प्रमुख निलेश गिरमे यांनी केले पाहूयात सविस्तर बातमी महात्मा फुल्यांचा स्मृतिदिन आहे आणि त्यानिमित्त आम्ही शिवसेनेचे युवा शहर प्रमुख निलेश गिरमे त्याचबरोबर युवासेनेचे सचिव शहराचे आमचे महानगर प्रमुख रवींद्र दांगेकर महिला आघाडीच्या सहसंपर्क प्रमुख सुदर्शनाथ त्रिगुणाई तसंच किरण सोनावणे मुंबईहून राज्यघटनेच्या संदर्भामधले आपण संविधानची उद्देशिका सगळीकडे पोचावी आणि स प्रत्येक शाखा तिथे संविधान याबद्दलची मोहीम आपण नुकतीच पंचवीस तारखेपासून सुरू केली आणि ती वर्षभर पुरते चालणारे माननीय एकनाथजी शिंदे खासदार श्रीकांत शिंदे यांनी या मोहिमेच्यासाठी म्हणून सक्रिय मार्गदर्शन केलेलं आहे आणि आज आपण त्या उद्देशिकेचं वाचन इथेही केलं आणि शिवसेना भवनात देखील केलं तसंच छोट्या मुलांना पुस्तक वह्यांच्या वाटपाबरोबर महात्मा फुल्यांना कृतीतून आदरांजली देण्याचा आमचा प्रयत्न आहे आज घरामध्ये सुद्धा अनेक ठिकाणी महिला सुरक्षित नाही आहेत त्या विषयावरती आम्ही काम करत असतानाच आपल्याला कल्पना आहे की नगरपालिका महानगरपालिका यांच्या निवडणुकाजवळ आलेल्या आहेत तर यामध्ये सुद्धा काम करत असताना राजकीय प्रश्नांबरोबर सामाजिक प्रश्नांकडे लक्ष वेधण्याचा आमचा प्रयत्न आहे आणि त्याच दृष्टीने हा कार्यक्रम आम्ही आयोजित केलेला आहे ज्या ज्या ठिकाणी असं आपल्या कार्यकर्त्यांना वाटेल तुमच्यामार्फत आम्ही विनंती करू इच्छितो की राज्यघटनेच्या प्रती त्यांच्या वस्तीमध्ये त्या गावामध्ये त्यांना मिळवून देणं उद्देशिकेच्या प्रती देणं आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा अतिशय सुंदर फोटो, असा फोटो आणि डॉक्टर बाबासाहेब आंब आंबेडकर आणि एकनाथजी शिंदे यांचं एक छान असं पोस्टर असं सगळ्यांपर्यंत देण्याचा आमचा मानस आहे आणि त्यादृष्टीने आमचा प्रयत्न चाललेला आहे आपण बघतोय की काही ठिकाणी दलित समाजाच्या जमिनी बळकवण्याचेसुद्धा प्रयत्न होत आहेत तर या सगळ्याच्यामध्ये ज्या त्याच्यासाठी नेमलेल्या कमिट्या आहेत त्यांचे अहवाल सादर झाल्यावरती आम्हाला त्या संदर्भात योग्य ती भूमिका घेता येईल परंतु आठ डिसेंबरपासून अधिवेशन बहुतेक सुरू होईल असं दिसतं आहे त्यामुळे त्या अधिवेशनातसुद्धा समाजातल्या तळागाळातले समाजाचे प्रश्न महिलांसाठीच्या योजना शेतकऱ्यांच्यासाठीच्या अनेक प्रकारच्या सवलती आणि कार्यक्रम हे घेण्याच्यासाठी म्हणून आम्ही वचनबद्ध आहोत हे मला आज महात्मा फुले वाड्याच्यामध्ये सांगत असताना विधान परिषदेचे उपसभापती आणि शिवसेना नेता म्हणून अतिशय समाधान महात्मा ज्योतिबा फुले यांच्या एकशे पस्तीसाव्या स्मृती दिनानिमित्त शिवसेना युवासेनेच्या माध्यमातून आपण या ठिकाणी क्रांती सूर्य महात्मा ज्योतिबा फुले यांच्या स्मृतीस या ठिकाणी पुष्पार अर्पण केला त्याचप्रमाणे ब्रह्माणी दीपांजलीचा आमच्या या ठिकाणी कार्यक्रम असतो मी अंदाजं पाचवं वर्ष आहे राज्याच्या सन्माननीय उपसभापती निलमताईन गोरे यांच्या हस्ते या ठिकाणी दीपांजलीचा कार्यक्रम याचा शुभारंभ आम्ही या ठिकाणी केला त्याचबरोबर या संतभूमीमध्ये आणि आजोबाजी राहणाऱ्या या सर्व लहान मुलांसाठी आज त्यांना वह्यांचं वाटप देखील या ठिकाणी आम्ही करण्यात आलं त्याचप्रमाणे संविधान दिन असल्यामुळं आणि संविधानामध्ये सामूहिक संविधानाचं वाचन आम्ही महात्मा वा फुले वाड्यामध्ये आम्ही सर्व युवासेना सर्व माता माध्यमातून या ठिकाणी संविधानाचं देखील वाचन आम्ही या ठिकाणी केलं आहे आणि महात्मा ज्योतिबा फुले त्याचप्रमाणे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या स्मृती दिनानिमित्त दिनांक तीस रोजी रविवारी सकाळी दहा ते संध्याकाळी सात वाजता वाजेपर्यंत आपण रक्तदानाचा मोठा संकल्प आम्ही या ठिकाणी केला आहे त्याचं स्थळ शिवसेना संपर्क आलेला अभिरुची मॉल शिवसेने शाखा या ठिकाणी मोठ्या प्रमाणात आम्ही रक्तदान शिबिर आयोजित केले मी सर्व तरुणांना सर्व युवा सैनिकांना सर्व माता विनंती करतो की या दोन थोर पुरुषांच्या स्मृती दिनानिमित्त आम्ही त्या रक्तदानाचा कार्यक्रम आपण आयोजित केलाय आपण सर्वांनी या ठिकाणी अशी या ठिकाणी आपण सुरुवात करू